काय प्रकरण आहे ट्रॅक्टरचं करायचं बाकीश्वर पोलिसांनी येथे नाही <tip> अशी तक्रार प्राप्त झाली होती त्यानुसार बाकीश्वर पोलिसांनी करण्यात आला होता तपास डी पी पद्धतीतील प्रवीण साठे हे करत होते तपास करत असताना त्यांना आणि डी पीच्या टीमला त्या टीममध्ये सचिन देशमुख उदार पवार माने असे होते आणि त्यांना एक संशयित ट्रॅक्टर एक व्यक्ती घेऊन थांबलेला दिसला त्याच्याकडे विचारपूस कर करत असल्यावर तो उन्हा उत्तर देत होता त्याचं नाव वैभव कुंड असे होते तो काठी सावरगाव येथील आहे कोल्हापूर तालुका त्याला ताब्यात घेतलं विचारपूस केली त्यानं सदर गुन्ह्यातील मोटरसायकल चोरीचा गुन्हा कबूल केला आणि त्यांना जवळपास एकूण चोरी केलेले एकूण सहा टॅक्टर तुम्ही पाहता या ठिकाणी सहा टॅक्टर आपण जप्त केलेले आहेत वैरा पोलीस ठाणे सोलापूर तालुका पोलीस ठाणे आणि तामरवाडी पोलिसांनी असे वेगवेगळ्या ठिकाणी टॅक्टर चोरीचे गुन्हे दाखल आहेत सहा टॅक्टर एक मोटरसायकल आणि एक फ्लोअर असा जवळपास बत्तीस लाख तीस हजारचा माल या डी बी जप्त केलेला आहे सगळचा तपास मान्य पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी अपर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर सर आणि बार्शी उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सायकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली डीबीचे ठिकाणी केलेला आहे एक फूट रे